Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने इचलकरंजीतील घरफोडीचे तीन गुन्हे उघडकीस आणले. रेकॉर्डवरील दोघा अट्टल घरफोड्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घरफोडीचे तीन गुन्हे उघडकीस आणून रियाज इमाम कुचनूर, वय वर्ष 45, राहणार विक्रमनगर इचलकरंजी आणि बजरंग रामचंद्र चौधरी, वय वर्ष 54, राहणार ढोरगली चांदणी चौक इचलकरंजी या दोघांना अटक करून त्यांच्याकडील 219 ग्रॅम सोन्याचे दागिने व इतर असा एकूण 13,93,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यांना पुढील तपासासाठी मुद्देमालासह या दोघा चोरट्यांना इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. अधिक माहिती अशी की वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील होत असलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात होत असलेली वाढ ही चिंताजनक बाब असून त्यांच्या तत्काळ तपास करून उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकास दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी काही पथके तयार करून या गुन्ह्याचा शोध घेत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार रियाज कुचनूर आणि बजरंग चौधरी या दोघांनी इचलकरंजी भागात घरफोडी केली असून घरफोडीतील सोन्याचे दागिने विकण्यासाठी मंगळवारी 22/7/2024 रोजी इचलकरंजी मार्गे हुपरी येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता त्यांनी इचलकरंजीतील नदीवेस नाका येथे सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांच्याकडील 219 ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख 15,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड असा एकूण 13,93,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या चोरीच्या गुन्ह्यातील सोन्याचे दागिने शुभम पाटील यांना विकल्याचे सांगून पोलीस शुभम पाटील यांचा शोध घेत आहे. आरोपीच्याकडून उघडकीस आलेले गुन्हे इचलकरंजी पोलीस ठाण्यात येथे दाखल असलेले 10,46,000 रुपये 600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहापूर पोलीस ठाण्यात येथे दाखल असलेले 11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेले 3,56,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वरील प्रमाणे तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून यातील आरोपी रियाज कुचनूर यांच्यावर दोन गुन्हे दाखल असून बजरंग चौधरी याच्यावर एक गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, पोलीस सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने, राज कांबळे, सुशील पाटील व सचिन बेडखळे यांनी केली. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.